नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभाव. आजच्या मितीला शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रात तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. आज जालना तूर मार्केटमध्ये 10,000 रुपये क्विंटल असा उच्चांकी बाजारभाव मिळाला आहे. बघूया महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकोला असेल, अमरावती असेल, सावनेर असेल, त्याचबरोबर वाशिम असेल, मलकापूर असेल, या सर्व ठिकाणी आजच्या मितीला तुरीला बाजारभाव किती मिळाला आहे. आज जर आपण बघितलं तर सर्वात जास्त बाजारभाव 10,000 रुपये क्विंटलपर्यंत काळ्या तुरीला मिळाला आहे. लाल तूर जी आहे 7,000 8,000पर्यंत मिळालेलं आहे. यामध्ये सर्वात जास्त बाजारभाव जो आहे अकोला असेल, वाशिम असेल, परतूर असेल, जिंतूर असेल, दुधनी असेल, या सर्व ठिकाणचा आजचा बाजारभाव आपण जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया पहिला बाजारभाव जो काय कारंजा मार्केट आहे. कारंजा मार्केटमध्ये एकूण आवक आलेली आहे 2300 क्विंटल आणि बाजारभाव जो आहे 6,600 ते 7,000 रुपये. त्याचबरोबर कारंजा असेल किंवा इतर सर्व ठिकाणी 66 ते 76 म्हणजे 60 ते 80 रुपयापर्यंत सरासरी दर आजच्या मितीला स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वात जास्त तुरीची आवक असणारा अमरावती तालुका किंवा अमरावती जिल्हा, अमरावतीमध्ये 6,000 क्विंटल आवक आलेली आहे. 7,000 रुपये ते 7,300 रुपये सरासरी बाजारभाव आहे. 7,200 हा सरासरी बाजारभाव अमरावतीमध्ये गेल्या काही दिवसापासून टिकून आहे. त्यानंतर जालना 27 क्विंटल आवक आलेली आहे. 8,000 ते 10,000 रुपये बाजारभाव जालना शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. जालनामध्ये काळी तूर असेल, लाल तूर असेल अशा दोन्ही प्रकारचे व्हरायटी असेल. लाल तुरीला 6.5 ते 8,000पर्यंत बाजारभाव आहे. त्यानंतर सावनेर तूर मार्केट 651 क्विंटल आवक आली आहे. 6,500 ते 7,100 रुपये बाजारभाव आहे. सावनेर तूर मार्केटमध्ये बाजारभाव आपल्याला स्थिर असल्याचे पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अकोला तूर मार्केटमध्ये 1924 क्विंटल आजच्या मितीला आवक आली आहे. 6,600 ते 7,800 रुपये सरासरी बाजारभाव, 72 ते 73 रुपये सरासरी बाजारभाव आहे. त्यानंतर लासलगाव 6,500, राहुरी वांबोरी 6,900, सिल्लोड 6,900, भोकर 7,000, कारंजा 7,500, मानोरा 7,200, जालना 10,000, सोलापूर 6,900, लातूर मुरुड 7,000, जालना 7,300, अकोला 7,700, किनवट 7,000, उमरगा 7,300, सेनगाव 7,200, राजुरा 6,800, पुलगाव 7,300, सिंदी सेलू 7,400, दुधनी 7,400, काटोल 7,070, जालना 7,300, पांढरीतूर छत्रपती संभाजीनगर 7,100, बीड 7,200, धुळे 6,800, यवतमाळ 7,200, चिखली 7,300, चाळीसगाव 6,800, पाचोरा 6,700, दिग्रस 7,100, सावनेर 7,100, रावेर 6,500, परतूर 7,050, चांदूर बाजार 7,400, वरुड 7,000, गंगापूर 6,950. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, पाचोरा असेल, या सर्व ठिकाणी 6.5 ते 7,000, 7,500, काही ठिकाणी 8,000पर्यंत बाजारभाव स्थिर आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला आणखी चांगला बाजारभाव मिळणार आहे आणि थोड्या दिवसात बाजारभाव 10,000 आकडा पार करून 11,000, 12,000पर्यंत जाणार आहे. आपल्या शरीरात आपल्या शहरात आजच्या मितीला बाजारभाव काय होता हे आम्हाला कमेंट करून कळवा व महाराष्ट्रातील तूर असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, मका असेल या सर्व पिकांचे लेटेस्ट बाजारभाव जाणून घेण्यासाठी सर्वात आधी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आम्हाला तुम्हाला देता येईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व आपल्या परिसरात आजच्या मितीला काय बाजारभाव आहे हे आम्हाला नक्की कळवा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही तुरीची नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर नोंदणी करून घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.